मुलगा किती जरी मोठा झाला तरी त्याने बापाची परीक्षा घ्यायची नसते. मुलगा किती जरी मोठा झाला ना तरी त्यांनी बापाची परीक्षा घ्यायची नसते. बरेच मुलं म्हणतात, बाबा तुम्हाला काही कळत नाही, जरा शांत बसत जा. नाही, त्याला जर कळालं नसतं तर लहानपणी तुझ्या नरडीचा घोट घेतला असता त्याने. त्याला कसं कळत नाही? अरे अडाणी बाप असू द्या. एक पोरग, एक फार गोड कथा सांगतोय का. एक पोरग काशीला गेलं, फार विद्वान झालं, फार विद्वान विद्वान झालं ते. काशीला गेलं विद्यार्जन करण्यासाठी, एवढा शिकला एवढा शिकला, खूप शिकून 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 परत आपल्या गावी आला. गावी आल्यानंतर आईला एवढा आनंद झाला. आई बिचारी खेडवळ, बिचारी अडाणी आई, आईला एवढा आनंद झाला, माझं लेकरू शास्त्री झालं, मोठं झालं, आचार्य झालं, तर्कशास्त्रामध्ये एवढं प्रा पारंगत झालं. म्हणून आईने त्याचा सन्मान केला, त्याचं स्वागत केलं, तिलक केला, त्याला मध्ये घेतलं आणि आई किचन रूममध्ये गेली, एक ग्लासभर पाणी आणलं आणि दोन लाडू आणले. ऐका, दोन लाडू आणले. बापाचा कधी नाद नाही करायचा मुलांनी, मला सांगायचं आहे, ऐका लक्षपूर्वक ऐका. दोन लाडू आईने आणले, सांगितलं बाळा हे दोन लाडू खा, पाणी पी, म्हणजे तू बाहेरून आलास ना थकवा जाईल. ते पोरगं म्हणलं, आई त्या अगोदर मी काय शिकलो हे तरी बघ. अगं मी एवढं तर्कशास्त्र शिकलो, जरा माझं तर्क तरी ऐक. आई म्हणली, बाळा मला काय करायचं तुझं तर्क मला नाही कळणार, तू हे लाडू खा, मला बाकी काही नाही, माझं लेकरू शिकलं, मला याच्यातच आनंद आहे. पोरगं म्हणलं, नाही आई तुला बघावंच लागेल. आई म्हणली, बाळा बघितल्याशिवाय खाणार नाही. नाही खाणार, मग सांग राजा. ते पोरगं म्हणलं, आई हे लाडू किती आहेत? लक्षपूर्वक ऐका हे पोरांनो, तुम्ही ऐका. ते पोरगं म्हणलं, आई हे लाडू किती आहेत? आई म्हणली, बाळा दोन आहेत. पोरगं म्हणलं, नाही मी तर्कशास्त्राने हे सिद्ध करू शकतो, हे लाडू तीन आहेत. आई म्हणली, ते कसं बाळा, हे काय शिकलास तू? दोन लाडूला तीन म्हणणारी अशी विद्या कोणती आहे रे, काय शिकलायस असं तू? ते पोरगं म्हणलं, नाही आई हे दोन लाडू आहेत, माझ्या तर्कशास्त्राने हे लाडू तीन आहेत, हे मी सिद्ध करून दाखवेल. आई म्हणली, दाखव, वेळ कमी आहे. पोरगं म्हणलं, आई हे बघ हे किती? आई म्हणली एक. आणि हे किती? आई म्हणली हा दुसरा, म्हणजे दोन. बघ आई हा एक आणि हे दोन, दोन आणि एक तीन. आई म्हणली, बाळा लाडू दोनच आहेत रे. पोरगं म्हणलं, नाही तीन आहेत. बाळा लाडू दोनच आहेत रे. पोरगं म्हणलं, नाही आई तीन आहेत. हे बघ हा एक आणि हा दोन, दोन आणि एक तीन. आई म्हणली, बाळा मी जरी शाळेत गेली नसेल तरी एवढी अक्कल आहे रे मला, हे लाडू दोनच आहेत. पोरगं म्हणलं, नाही आई तीनच लाडू आहेत. अरे बाळा दोन आहेत. नाही तीन आहेत. हे पिताजी त्याचे शेजारी बसून ऐकत होते खुर्चीवरती. बापाच्या लक्षात आलं, बाळ्या जरा जास्त शिकला. हं?
लक्षात आलं बाबाच्या, हे थोडं जास्त शिकलं. त्यांनी खुर्ची जवळ आणली, पोरा समोर बसला आणि बाळ्याच्या हा था पाठीवरती थाप टाकली. वा बाळू शाबाश, अरे माझं लेकरू गावात सर्वात विद्वान आहे, काय तर्कशास्त्र शिकला बाळ्या, शाबाश, बहुत बढिया. असं म्हणता म्हणता त्यांनी एक लाडू घेतला, स्वतः खाल्ला. शाबाश बाळू, काय शिकलास, शाबाश बाळू. अरे हिला अक्कल नाही रे, ही खेटवळ आहे, हिला काही येत नाही, लाडू दोन नसून लाडू तीनच आहेत बाळू, शाबाश रे, शाबाश पठ्ठ्या. असं म्हणता म्हणता एक लाडू खाल्ला आणि दुसरा लाडू पत्नीच्या मुखामध्ये दिला, तिला खायला दिला आणि सांगितलं परत, शाबाश बाळू, बहुत बढिया, लाडू दोन नसून तीनच आहेत. आता बघ, एक लाडू मी खाल्ला, एक लाडू तुझ्या आईने खाल्ला, आता बाळ्या तिसरा लाडू तू खा, खा तिसरा लाडू. बरोबर बाळू, तीन लाडू होते, खा तिसरा लाडू. बाळ्याची नशाच उतरली. बाळ्या म्हणला, बाबा माफ करा. मग बाप म्हणला, बाप बाप होता है होत आहे, बेटा बेटा होत आहे. अरे किती जरी मोठा मुलगा झाला तरी बापापेक्षा मोठा कधीच होऊ शकत नाही माय बाप. बाप तो बाप होता है प्यारे, बाप तो बाप होता है. हैं? हैं? बरेचसे शिकलेले पोरं बापाला येड्यातच काढतात, धोत्रावाल्या बापाला. हं? किती शिका रे, बापाची सर कधीच येणार नाही. हा, बाप येडा असू द्या, बाप बाप आहे. आता मला बाप नाही सांगायचंय, वेळ नाही आहे. ब्रह्मदेवाचा बाप आहे, जगाचा बाप. भगवान म्हणले, अच्छा बापाची परीक्षा घेतोयस, बापाची परीक्षा घेतोयस. भगवान अशी लीला करतात मायबाप, अशी लीला करतात. ब्रह्मलोकामध्ये हे ब्रह्माजी गाई चोरतो, गोपाळ चोरतो, भगवान स्वतः गाई बनतो, गोपाळ बनतो. सहा महिने जातात त्याच्यात. ब्रह्मदेवाचा एक वर्ष म्हणजे इथला एक मिनिट आहे फक्त, एक दिवस जात, एक दिवस आहे फक्त. ब्रह्मदेव म्हणतात बघूयात काय झालं. भगवान स्वतः गाई बनतात, स्वतः गोपाळ बनतात आणि वर्षभर या ब्रजवासियांमध्ये वावरतात. ब्रह्मदेवाला कळत नाही, वरती तर मी चोरून नेले, हे आले कसे? भगवान म्हणले, अरे ब्रह्मा माझी परीक्षा घेतो, बघ आता. ब्रह्मदेवाच्या लक्षात येतं, ज्याला मी सर्वसामान्य समजत होतो ते तर जगाचा बाप आहे, माझा पिता आहे. ब्रह्मदेव शरण येतात, देवा मला क्षमा कर. अच्छा, भगवान गोपाळ आणि गाई का बनतात? कारण ज्यावेळेस यशोदा माता भगवंताला गोदीमध्ये घेते आणि दुग्ध प्राशन करते ना, प्रत्येक गोपिकेला असं वाटतं, देवा यशोदेने असं काय पुण्य केलं, तिच्या घरी तू दूध प्यायला जातोस, तिचं स्तनपान करतोस, आम्हालाही मातृभाव कधी देसेल. म्हणून प्रत्येकीचा तो मुलगा बनून गोपिकांना तो आनंद देतो. नंबर दोन, गाईच्या गोठ्यामध्ये जेव्हा यशोदा माता जाते ना, प्रत्येक गाईला गाई हंबरडा फोडतात, देवा आम्हाला हा आनंद कधी देसेल. आज भगवंत बछडे सुद्धा बनून जातो. ब्रह्मदेवाची परीक्षा आणि या भक्तांची इच्छा पूर्ण. ब्रह्मदेव शरण येतात. आता हळूहळू भगवंत लहानाचे मोठे होतात. काका मला निरोप द्या.
भगवान आता हळूहळू मोठे होतात, अकरा वर्षाचे पूर्ण होतात मायबाप. इकडे सर्वांना चिंता. नारदजी येतात आणि म्हणतात, देवा कंसाचा कंसाचा अत्याचार वाढला रे, किती दिवस थांबणार देवा, कंस मेला पाहिजे, मथुरेला जा. भगवान म्हणतात, मी देव पण विसरलो रे, एवढं प्रेम दिलं, एवढं प्रेम दिलं मला ब्रजवासियांनी, आता काय करू? भगवान नारदजी म्हणले, नाही चालणार देवा, तुम्हाला ह्या लीला थांबवाव्या लागतील, आपण उर्वरित लीला काल्यामध्ये पाहूया. आता काही फार गोड भाव आहे. आणि भगवान लीला करतात. इकडे अक्रूरजीला कंस पाठवतो, अक्रूरजी भगवंताला घ्यायला येतात. दगडाला सुद्धा पाजर फुटेल एवढा गोड प्रसंग आहे. दोन तीन मिनिटं या प्रसंगासाठी घेतो आणि पुढे जातो. ऐका, तुमचं जर चित्त लागलं तर बोलेल, नाही तर पुढे जाईल. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. प्रेम काय असतं ना माय बाप, ते या प्रसंगामध्ये कळेल. आणि उद्धव गोपी संवाद, गोपिका सर्व एकत्रित येतात आणि म्हणतात, हे यशोदा राणी, हा रथ कोणाचा आहे? या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी, गवळण म्हणती यशोदेला, कोठे गे सावळा, कारत शृंगारीला सांगी हो मजला. भगवंत एवढं प्रेम देतात माय बाप. गोपिका महारास लीला रास पंचाध्यायी प्राण आहे भागवताचा प्राण. रास पंचाध्यायी एवढा गोड आहे माय बाप. भगवंत महारास लीलेमध्ये सर्व ब्रजवासियांना आनंद देतात. एका वाक्यात बोलेल महारास याचा अर्थ काय, जिथे कामाचा नाश तिथे आहे महारास. महारास याचा एवढा तुच्छ अर्थ आम्ही काढलाय. अरे महारास म्हणजे गोपीसोबत कृष्ण नाचतो एवढाच अर्थ याचा नाही. अरे सात वर्षाचं पोरगा आहे, वीस ते शंभर एकशे दहा वर्षापर्यंत गोपिका आहेत. सात वर्षाचं लेकरू आणि वीस वर्षापासनं पुढे सर्व गोपिका, शंभर वर्षापर्यंत गोपिका. प्रत्येक गोपीसोबत एक एक भगवंत अवतार घेतो. पाच सात वर्षाचं लेकरू, काम भावना कशी असेल त्याला महारासलीला म्हणतोय आम्ही. नाही बाय बाप, महारास याचा अर्थ कामलीला नाही. जिथे कामाचा नाश तिथे महारास, ती महारास. बासुरीच्या तालावरती डोलणाऱ्या गोपिका.